तसे सामान भाजायचं झालंय, धन हळकुंड. घरी आलेल्या त्यांनी मला साडी घालायला लावली होती म्हणून घातली. ते केक कापायचा म्हणलं राहू द्या की ड्रेस आहे ते नको म्हणलं. आता साडे दहा वाजल्यात आणि आताशी आम्ही जेवण करायला बसलोय. मी केली पनीरची भाजी आणि चपाती आणि पांढरा भात. ओम चाललाय शाळेत, तर ओम रुसलाय. आपा संग नाही जायचं, पप्पा संग जायचं. आता दुपारची एक वाजून गेली आणि आता कांदा कापायला घेतलं. तिथं आधी इथलं झाडून घेतलं, असं झाडलं की अशी फुलं पडतात. इथलं झाडलं स्वच्छ हे आणि आता वाळायला तिकडे टाकावं म्हणलं त्या पलीकडं जाळीकडं त्या. तर इथलं फुलं पडायला लागल्या. तर आधी कांदा कापून घेते इथं, आधी एकदाच कापून घ्यावा म्हणलं आणि चिरावं नंतर. आत्या आहेत घरात, पाहुणा आल्या तर त्यांना जेवायलाही वाढलं आणि मी आपले आले बाहेर इकडं. आत्यांना म्हणलं बसा त्यांच्यापाशी. पूजाला अजून एक भाजी करायला सांगितली भाऊजींनी, काय बनवायचंय काय माहिती, ते करायला ते थांबले आतमध्ये. ह्यांनी गेलात बाहेर, भाऊजींचं काम आहे ते तिकडं, भाऊजी पण तिकडंच आहेत. ते कार्यक्रम आलाय ना आता एक दोन दिवसावर, चोवीस तारखेला का काहीतरी आहे बघा, हा चोवीस तारखेला. मग ते त्याचं नियोजन चाललंय, सगळे तिकडंच गेला. तर तर ह्यांनी म्हणलं तर कांदा हे चिरायला लागा म्हणलं, लसूण हे सोलायला. आज मसाला करायला उशीर लागेल कारण उशीरच झाला, कांदा चिरायला वेळ लागतो, एवढं चिरायचं. तर दोन तास झाला आम्ही कांदा चिरत होता. आत्या पण आल्या होत्या परत लगेच चिरू लागाय. आत्याने मी कांदा चिरला, हे जवळजवळ दीड पाटी कांदा या. तर असा एवढा कांदा चिरून घेतलाय. ताई गेलत्या प्लेकिंग करायला, तर ताई पण आल्यात, बराच वेळ झाला आल्यात, आपल्या बसल्या होत्या, मुलांना घेतलं.
बसली नव्हती घरात, त्यांचं जेवणाचं चाललं होतं.
जेवणाचं चाललं होतं.
सगळे आलेत ना कलाकार, त्यांना मग जेवणाचं स्वयंपाकाचं पूजन मी करत होतो.
हा घरात होता काय?
मग काय घरात, मग कुठं होती?
मला बाहेर दिसला
नाही, घरात होतो ना, तिकडून आलो की पूजन मी ए, कांदा रडवतोय आणि काय
नाही होय. रडताय कशामुळं मग तुम्ही? काय रडताय?
कांदा म्हणतोय मी असं नाही, मला कापती म्हणल्यावर तुझ्या डोळ्यात पाणी आलंच पाहिजे, तशी कशी तू मला गपचूप कापती या. हा हा, मग काय, मला कापती तुझ्या डोळ्यात पाणी पाहिजेच म्हणतोय ती.
तुला कसं सुख लागून? हा तर आता तुम्ही म्हणता तो काय बसले, मी आताच हात धुवून आले, उठले कांदा चिरता चिरता, कारण आभाळ एवढं आलंय ना,
हा कुठं ग?
येताय का सोबत?
म्हणलं चूल पेटवा आणि एवढा कांदा भाजायला सुरुवात करा.
अं, एवढा कांदा कापू दे मग जाऊ आताच.
पूजा काय म्हणले घेऊन जावा खायला.
तर मी चालले चूल पेटवायला, आत्या पण आहे तिकडं सोलून देत्यात.
तुम्हीच आहे का ताई?
झाला नाही कांदा कापायला
मामीची मुलगी,
कोणाची?
मामीची मुलगी कोंडेजाच्या मामीची, कोंडेच्या मामी माहितीत की सगळ्या जणांना, बऱ्याच जणांना माहिती आहे.
नाही, मी यांना दाखवून येते लगेच माघारी. हा, दाखवून ये बाबा. येताना माघारी यायचं वाट. काय गेले वाटतं का तू, हा?
आल त्या हॉस्पिटलला त्या बाळाला घेऊन बघा, हाय तिथंच मुक्कामालाच आहेत ना.
काय सरळच आहे इथून अजून, काय लय लांब नाही.
उद्या पण जायचंय, उद्या मग परत कुठं जायचं असेल त्यांना देवाला कुठंतरी जायचंय. तर चला मी घेते चूल पेटून. पावसाचं काय खरं नाही, वातावरण तसलं आहे पावसाचं, म्हणलं चूल पेटावं आता. हे बघा दुर्गा इकडं, हा नको तुला धरून चांगली व्हाय ग, पाणी खेळती, कपडे ओले करते, कपडे वाळतात का आधीच, ऊन आहे का कपड्याला दुर्गा?
कपडे वाळायवर आहे का? कुशाल बसली गुपचूप पण इकडं चांगली खेळत होती इकडं. पिहूला घेतलंय तिकडं भाऊंनी. आता हे सरपण न्यायचं. कशी तरी चूल पेटायला घातली, त्यात पण वारं लागतंय लय आणि कागद पण थोडीच होती. पेट्रोल टाकून पेटवली चूल. सरपण टायमाला संपलंय. निवार सरपण बघा, लिंबाची लाकडं ह्यांना म्हणलं येताना आणा. लय वेळ झाला कांदा भाजाय टाकला होता. आता शिक बघा एवढा भाजून झालाय, अर्धी कडे झाली. कांदा असा चिघळतो ना, असं भाजत भाजत आला, फुलकडे होत. ह्यांनी आता सामान पण आणलं इथं. पूजा घेते तिकडं झाडून झाडून काढते आणि भाऊजीन ते चालल्यात बाहेर. आता पाच वाजून गेल्यात आणि आताशी सामान भाजायचं झालंय. धन, हळकुंड, ते गरम मसाला, हे सगळं जिरे मोहरी काय असेल ते इथं भरून पण ठेवलंय. इथं धन ठेवल्यात थंड होण्यासाठी. थोडंसं टाइम आहे तोपर्यंत म्हणलं गार होऊन द्यावं. आणि शिल्लक राहिलेला कांदा मागणं टाकलाय भाजाय. कांदा बाकीचा भाजलाय, इकडं ठेवलाय बघा ताटामध्ये. पूजाने ठेवलंय सगळं सामान भरून. इथं असा इथं असा कांदा बघा भाजलाय आणि ह्याच्यामध्ये सामान. तर मिरच्या पण ह्यांनी पुढं दिल्यात भाजायला. ह्यांनी खोबरं भाजलं आणि दुसऱ्या कामासाठी बाहेर गेल्यात. सकाळपासून इकडं तिकडंच करतात, वरावर कामं निघतात काय ना काय. सामान भाजलं तिकडं आणि कांदा पण सकाळी चिरत होतो. आणि इथं आता लसूण सोलाय घेतला होता. लसूण एवढा सोलून झालाय आणि इथं एवढा सोलायचा राहिलाय. तर आता मी पण सोलू लागते कांदा बघत बघत. सामान घेऊन आलोय डंक्यावरती आणि आता मिरच्या घेतल्यात कुटायला. मिरच्या तर अजून वल्ल्या असल्यासारखं चढतात. आज कोण म्हणते मिरच्या कशी घेता, तर काय मी मिरचीच भाजली नाही. इकडं आता मसाला कुटायचा चालू आहे बघा. आणि आप्पा पण आलते, तर पाच मिनिटं थांबले आणि लगेच कामावरती आप्पा इथनं निघून गेला. तर तर आप्पा मग असे कामावरनं आले होते. सामान घरी होतं ना भाजलेलं, त्याच्यामुळे द्यायचं होतं. मग आप्पा आणि मी आलो होतो. तर आता ताई लागल्या द्यायला. ताई आणि भाऊ. दुर्गा रडते घरी. दुर्गाला आणायचं होतं येताना पण जागाच नव्हती गाडीवर. इकडं करतात बघा. लाईट गेली बघा. सकाळपासून लाईटीचा घोटाळा आहे. काका म्हणतात लाईटच जाते सारखी. हिला पण आताच जायचं होतं लाईटीला. कसं व्हायचं, तीन तास लागणार आहेत मसाला कुटाय ताई म्हणल्या.
मसाला कुठं गेलतो तिथं ह्यांनी परत आले होते बघा डंक्या. मिरच्याचा थोडंसं हे झालं सादळल्याने झाल्या होत्या मिरच्या भाजल्या तरी. मग त्या जेवढा कुठला तेवढंच मिरच्या कुठल्या ना तेवढंच कुटून ठेवलं आणि बाकीचं तशाच ठेवल्यात बघा. ते उद्या सकाळी डबल मिरच्या भाजायच्या. पावसाळ्यामुळं मिरच्या अशा सादळतात, त्याच्यामुळं काय नीट कुटत नाही. तर पहिल्यांदाच असं झालं. तर घरी आल्याल्या साडी घातली, वेणी घातली, त्यांनी मला साडी घालायला लावली होती म्हणून घातली. त्यांच्या मित्राचा बड्डे आहे, ते केक कापायचा म्हणलं राहू द्या की ड्रेस आहे ते, नको म्हणलं मला व्हिडिओ घ्यायचा आहे म्हणलं. मग घातली साडी, आवरलं, दुर्गा झोपली. आणि इथं आता चहा ठेवलाय, ताईंना चहा प्यायचा आहे आणि मला पण प्यायचा आहे. तसे बरेच जण आहेत चहा प्यायला, पण दूध नाही तेवढं, मुलं बाहेर खेळतात. मग इथं ठेवलाय चहा. आणि त्या दुसऱ्या ताई बघा कोंड्याच्या आणि त्या त्यांच्याबरोबर होत्या त्या ताई पण आहेत बाहेर. त्यांचा मुलगा लय त्रास देतोय म्हणून ते बाहेर खेळवतात त्याला. तर इथं सकाळची भांडे आहेत जेवण केलेले, तरी सगळं आवरून गेलते. भांडे घासायची, कपडे चेंज करायची आणि स्वयंपाकाला लागायचा. हे बड्डे त्यांचा कधी होतोय काय माहित. ताई बसलं तर आपलं इकडं ताईंना काय कसं तरी होतंय, डोकं दुखतंय त्यांचं पण. ह्या दोघी जणी इथं बसल्यात, त्यांच्या बाळाला घेऊन बसल्यात बघा. ह्यांनी पण तिकडंच येतं, भाऊ पण इकडं मुलांपाशी थांबल्यात. पिहू, कृष्णा, ओम खेळतात आणि त्यांचा मुलगा आहे. आता साडे दहा वाजल्यात आणि आता शिका आम्ही जेवण करायला बसलोय. मी केली पनीरची भाजी आणि चपाती आणि पांढरा भात. पूजा पण यायला लागली होती, तिला पण बोलवलं होतं. पिहू कृष्णा आता एवढ्यातच भाऊ तिकडं सोडून आल्या त्या दोघाला. त्यांनी पण जेवण हे केले, केक खाल्ला. आणि पूजाला पण यायचं होतं आता, ते अजून पोरं मागं लागले, दोघं येताना मागं लागले.
दोघांना सोडून आणून दोघं येताना मागं लागले.
इथं लय हाणामारी करत होते. ह्या ताईंच्या बाळाला हाणत होते ना, त्याच्यामुळे चावा चावी करत होते.
भाजी केली प्रियंका जेवाय.
आणि आता इथं ताट हे करून घेतल्यात आणि ह्या दोघींना पण लय भूक लागली होती, म्हणलं बसा पहिले तर इथं जेवण करून.
होय, कधी?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. राधू गेली शाळेमध्ये, तिचा डबा करून दिला तिला. आणि राधू शाळेमध्ये चालली म्हणलं सगळेजण उठले. जिंतीच्या ताई उठल्या, दुसऱ्या ताई पण उठल्या बघा, कोंड्याच्या ताई, त्यांचं बाळ पण उठले. आणि इकडं सगळं माझं झाडू हे झालं, सगळं स्वच्छ करून घेतले. राधूला आधी शाळेमध्ये पाठवलं आणि मग पारूस झाडून घेतले. आता साडेसात वाजत आल्यात, मला करायचे आंघोळ, बाकीचे तर झोपल्यात अजून. ओम चाललाय शाळेत आणि दुर्गा लागली महागा आता. तर ओम रुसलाय, आपा संग नाही जायचं, पप्पा संग जायचं, बळच पाठवलाय. ओमा ए ओम बघ केला काय इकडं तरी रडतोय तिथं. रडू नका बाबा, ते तोंड खराब होईल सगळं.
का रडतोय काय माहित. पप्पा संगत जायचं म्हणतोय, दोन दिवस झालं तसाच करतोय. माझा स्वयंपाक पण करून झाला, इथं दूध पण तापवलंय आणि चहा पण झाला, तर भाजी पण करून झाली या. आणि इथं रात्रीची भाजी तर झालंय सगळं आता. ताई गेलात हॉस्पिटलला, मुलांना जेवण हे घातलं खायला आणि गेल्या तर त्यांना घेऊन त्यांच्या बाळाला हॉस्पिटलला न्यायचं होतं. ताई आणि भाऊ बसल्यात तिकडं, त्या पण चालल्यात वरती तिकडल्या घरी आता भैयाची गाठ घ्यायला. तर म्हणलं आता धुणं भांडी करून घ्यावं आणि राहिलेला मसाला पण करायचा आहे, डंक्यावरचा आहे बघा.